सुंदर असा रविवारचा दिवस आहे. आमची कन्या इकडे मोबाईल घेऊन बसलेली आहे. साफसफाई मलाच करावी लागणार आहे वाटतं. किती धूळ साचली आहे बघा. अरे बापरे, माईकवरती पण धूळ आहे इकडे. समीर, माईकवरती पण धूळ आहे. हे सगळ्या वस्तूंवरती नुसती धूळ बसलेली आहे. मला वाटतं आजचा दिवस असाच जाणार आहे. नेमकी ही पण घरी नाहीये. या वस्तीवरती पण धूळ बसलेली दिसते.
बाबा, असं का बोलताय?
आता किती सकाळ वाजल्यापासून इकडेच आहे. आता एक दोन तास झाले तुला इकडे बसलीस.
दोन मिनिटं.
बापरे, तिचे दोन मिनिटं म्हणजे संपण्याच्या पलीकडे आहेत. अगं किती वेळ, मला तर कंटाळा आलाय ग सेजल, तुला सांगून सांगून.
होय राय.
तू अशी बघतेस ना, मला एकाची आठवण आली. काल असंच मी चाललेलो बाजारात, दुसऱ्या बाजूने चाललेलो, समोरून एक बैल येत होता. त्यांनी माझ्याकडे बघितलं, मी त्याच्याकडे, त्यांनी असंच तुझ्याकडे बघितलं रागाने.
वै.
ए तू बैल नाही, सॉरी सॉरी, लिंग चुकला. मस्त म्हणजे नाही ग, माझी शाणी लेकरू आहे ती.
बाबा,
पण सेजल, तू खरोखर ऐकायला हवंस ग. किती वेळ हे आता काय करतेस तू? कुठला गेम आहे?
टेम्पल रन खेळते हो.
टेम्पल रन म्हणजे काय, देवळात पळत जायचं की काय?
तुम्हाला या गोष्टींमधलं कळत नाही ना, तर तुम्ही नाही बोलत तरच बरं आहे.
अगं नाही कर तेच बरं आहे मला, नाही तर एवढ्या कधी सकाळपासून तो माणूस कोण पळतोय, अजून देवळात पोहोचत पण नाहीये. तू पळाली असतीस ना, एवढ्यात बारीक झाली असती.
बाबा.
अरे घरातली कामं पडली असते सेजल, किती वेळ. काय रे बाबा, या पुरीचं होणार आहे. तुला माहितीये आपल्या विशू विशाखा येणार आहे, माहितीये ना विशाखा कोणती? काय रे बाबा, यांचं कसं होणार आहे ना खरोखर.
टिंग टॉंग.
बेल वाजली वाटतं, आनंदी वाजवली. अरे ये ये विशाखा ये. काय बोल, कशी आहेस?
बरी आहे मी. मी मस्त आहे. तुम्ही कसे आहात?
मी पण बराच आहे. माईक मिळत नाही, थांब जरा. मिळाला माईक मिळाला.
काय सेजल, तू कशी आहेस?
ती एकदम मस्त आहे, सकाळपासून इकडेच बसून मस्त आहे. तिला आणि काही नाही, आता काही काम केलेलं नाही तिने. अगं हो, मला अगं विशाखा पण आली. जेवणाचं काय
बाबा, कुकर ठेवलाय मी गॅसवर.
नुसताच ठेवलाय गॅसवरती?
बाबा, तेवढी अक्कल आहे ना मला.
नशीब, मला वाटलं नुसता ठेवशील आणि गॅस चालू करून देशील. मी आपल्या सिटी वाजायची वाट बघतोय. बरं जाऊ दे, बाकी तुझ्या घरी कसे आहेत? हेमंत कसा आहे?
मस्त आहेत बाबा, मस्त आहेत.
हा, आणि वहिनी कशी आहे?
सगळे सगळे छान आहेत.
बरं बरं, अभ्यास कसा चाललाय?
माझा छान चाललाय अभ्यास.
Okay okay okay.
Sejal, तुझा अभ्यास कसा चाललाय?
अरे बाबा, तो एक मोठा प्रश्न आहे, त्याच्याबद्दल अजिबात विचारू नकोस. सकाळपासून अभ्यासच करते, त्या माणसाला कसं पळवायचं जोर जोरात ते.
बाबा,
आता काय बोलू मी सेजल, बघ ती बघ किती अभ्यास करते.
बर, अरे मग प्रत्येक वेळीच बोलणार.
मी बोलतात मला.
आता हे वर्ष गेलं की कोण बोलणार आहे? नंतर तूच बोलायचं तुला स्वतःशी, मी नसणार त्याला जबाबदार.
काकी काकी कुठे आहेत?
हा, आठवत नाहीये ना, तिला सांगून गेलेली तेव्हा तिचं लक्ष मोबाईल मध्ये होता.
लक्षात आहे माझ्या.
कुठे गेलेली?
मार्केटला गेले. हा
मार्केटमध्ये जाऊन ती तिच्या मावशीकडे जाणार आहे.
तेच तेच.
तेच ते नाही, मार्केटमध्ये जाऊन मावशीकडे जाऊन ती संध्याकाळी येणार आहे आणि हिच्या भरोशावर मला ठेवून गेली आहे. बरं जाऊ दे, बाकी काय तुझं कसं, तू इकडे सहज आलेलीस ना?
हो हो, म्हणजे माझ्या मैत्रिणीकडे जाणार होती, म्हटलं तुमच्याकडे येऊन जावं.
बरं बरं बरं, खूप छान काम केलंस आधीच ते.
चला येते मी.
बरं ठीक आहे, चल सांभाळून जा.
चल Sejal, bye. Best luck for your study. Thank you.
अरे कशाला बेस्ट लक देते? टेम्पल रनसाठी,
अभ्यासासाठी.
अभ्यासासाठी. तिला वाटेल बेस्ट लक ह्याच्यासाठी देतेस, ती आणि जोरजोराने खेळायला लागणार. बरं चल, झालं बेस्ट लक, चल व्यवस्थित जा, सांभाळून जा हा घरी. चल, हे पण माझ्याकडेच. बरं सेजल, ऐक तरी.
ऐकते
ऐकतेच आहे आणि मी पण बघतोच आहे किती ऐकतेस ते. अगं आपल्या ते शे- शेजारचे अं, तांडेल आहेत ना, त्यांचा मुलगा डॉक्टरेट करतोय अमेरिकेला जाऊन. तू कुठपर्यंत जाणार आहेस? वेतोऱ्यापर्यंत तरी जाशील की नाही?
बाबा, मी करते अभ्यास.
अरे बाबा, मला ना आता कंटाळा आलेला आहे सांगून सांगून. एवढं सर्व मी बघतोय, एवढं सर्व समजावतोय, तरी पण हिचं लक्ष काय वाटतच नाही मला. बरं पुढे आता तुला नर्सिंग करायचंय, सर्व गोष्टी आहेत. बघा लक्ष तर आहे तर बघा तिचं. अगं तुला माहिती आहे त्या दिवशी ना ते जोशी काका आहेत ना, ते त्यांना चिपीला लँडिंग करायला मिळालं नाही त्यांच्या विमानातनं, मग त्यांनी इकडे येऊन आपल्या टेरेसवरती लँडिंग केलं. बघा तरी पण होच बोलते. काय रे बाबा, आयटम नाही खरोखर. अरे सेजल जरा सिरियस हो.
ऐकते मी ना बाबा.
अगं तू नुसतं ऐकते ते थांबव, नाही तर त्याला कुकर मध्ये घाल आणि शिटी काढे. कंटाळा आला मला. अगं हर्षदाला पण घेऊन जायचंय गार्डन मध्ये, ती कधीपासून तुझ्या मागे लागलीये.
कुठे आहे ती?
येईल ते, आता इकडेच होती का रे? ये ना हर्षदा.
दीदी काय करते?
गेम खेळते मी.
चल ना गा गार्डनमध्ये.
जाऊया, थांबा दोन मिनिटं थांबा.
दीदी चल ना.
अगं दोन मिनिटं थांब ना.
दीदी काल बाबा बोलते, चल ना, मला कालपासून जायचं.
थांबा, जाऊया. चल आता आलोय आपण गार्डनला. हा, आणि इथेच थांब, कुठे जाऊ नकोस. आणि काय लागलं ना तर मला सांग, कळलं?
काय, कुठे राहते तू? कसं चाललीस वरती? कुठे आहे तुझं घर? चल मी तुला सोडते.
टिंग टॉंग, मी बेल वाजवली, आनंद विसरला. बघूया आता कोण आले की काय घरी. अरे काय झालं हर्षू? आणि ह्या कोण?